अहो बाई, कसं नीट वाजव की म्हण की गाणं ग तू का म्हण की तुला येत ना का आंबाबाईचं गाणं? घट बसल्या तुझ्या आई तर आजी तिकडं माळ करते ना, मग म्हण की तू गाणं.
ऐके नाही म्हणत मावशी काय.
नाही होय होय दादा, तुला येतं का? ही तर कसं बी वाजवते आणि मला म्हणतात म्हण गाणं म्हण गाणं. अरे देवा, म्हण की तू गाणं दाद्या.
ते म्हणते.
मागाला गुणगुणता ती म्हणत नाही का? तू म्हण की थोडं गाणं. तुला कोणचं येतं गाणं म्हण. म्हणू का मग मी गाणं तुझ्यासाठी? केसामध्ये ग गंगावना, बोचड्यात ग केवडा, कडीचा कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, कडीचा गोंडा लोळ काय पार्वता माय. कानामध्ये ग जुबा फुला जुबा फुला ग, अग कानामध्ये ग जुबा फुला, जुब्याचा ग मोती खर. अगं बघा आंबाबाई लेकरं गाणं म्हणते ती म्हणून आले यांच्यात गोंधळ गाणं कशी वाजवायले ते बघा. कानामध्ये ग जुबा फुला, जुब्याचा ग मोती खर, याला पदर चार काय अंबिका माय, याला पदर चार काय पार्वता माय. नाकामध्ये ग मुक्ता फळ, मुक नीट वाजवा नीट वाजवा. नाकामध्ये ग मुक्ता फळ, मुक्ता फळ ग चंद्र कोर, नाकामध्ये ग मुक्ता फळ, मुक्ता फळ ग चंद्र कोर. बया नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय, नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय. हा नीट वाजव दाद्या. गळ्यामध्ये ग मोहन माळ, मोहन माळ पुतळा माळ, राहू दे. गळ्यामध्ये ग मोहन माळ, मोहन माळ पुतळा माळ, चंद्रहाराला जागा करी काय अंबिका माय, चंद्रहाराला जागा करी काय पार्वता माय. नीट वाजव कशी ती, नीट वाज नीट वाजव दाद्या. हातामध्ये ग गोट पाटली, हातामध्ये ग गोट पाटली, चुड्याचा ग लई थाट, बाजूबंदाला घुंगरू दाट काय अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट काय पार्वता माय. पायात पायी पोलार. अगं नीट बस की, नीट बस, किती अडकायले. नीट किती की मागं चाल, नीट मागं चाल, तुझ्या गळ्यात अडकायले. हा राजा नीट वाजव तू. हा नीट वाजवायचं, नीट वाजवायचा टाळा, वाकडा वाजवतो. पायात पायी पोलार, मासुळीचा लई थाट, पैंजणाला जागा दाट काय अंबिका माय, पैंजणाला जागा दाट काय पार्वता माय. पैंजणाला जागा दाट काय अंबिका माय, पैंजणाला जागा दाट काय पार्वता माय. ऐक सीधा सीधा नीट वाजव की, नीट गागर. आंबा सर्व लेण लेली. काय झालं हे काढू? आंबा सर्व लेण लेली पण जोडव नाही लेली. नीट वाजव. आंबा सर्व लेण लेली पण जोडव नाही लेली. आंबा होमात जलमली काय अंबिका माय, दैत्याचा काळ झाली काय पार्वता माय. आंबा होमात जलमली काय अंबिका माय, दैत्याचा काळ झाली काय पार्वता माय. रविनाथाची गादी गुरु गणेशाराधी, रविनाथाची का गुरु गादी दास गणेशाराधी. चंदनाची भक्ती साधी काय अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी काय पार्वता माय. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. पाया पडा, पाया पडा देवाच्या, नीट पाया पडायचं, नीट पडायचं पाया. मी बघितलं का असं पडायचं. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, टेंब्याचं उदे उदे, सरीचं उदे उदे. बोल भवानी माता की जय. पाया पडताय सफरचंद खा, पाया पडा तिथं देवाच्या पाया पडा, पाया पड ना देवाच्या. तिथं इथं पड, दाजी तू पाया पड. हा खा, पाया पडून घे, पाया पड देवाच्या, पड पाया, पाया पडा. आई राजा उदय उदय. माझ्या दादीचं चांगलं कर गाय बाई, सगळ्याला सुखात ठेव. माझ्या सासूचं लई दुखत आहे ग माय, माझ्या सासूला सुखात ठेव आई अंबाबाई. माझ्या सगळ्याला सुख ठेव, आपल्या सगळ्याला सगळ्याला. बर चला सफरचंद खाऊ आपण, चला. आणि सफरचंद चिराय कशाने चिरू? का खायला देऊ तुला? काय देऊ माझ्या वाघ सफरचंद खायचे? हं चला.